अ, मित्रांनो नमस्कार, मी डी व्ही पुंड, कृषी पर्यवेक्षक, महाराष्ट्र शासन कृषी विभाग. मी सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये अ, जे काही आता कांदा लागवड चालू आहे, म्हणजे यामध्ये आपण ज्याला पोळ कांदा म्हणतो, कारण पोळ्याच्या वेळेस जी लागवड केली जाते त्याला आपण पोळ कांदा म्हणतो, त्याला आपण रांगडा कांदा पण म्हणतो. आणि लेट खरीप म्हणजे जर समजा पाऊस लांबला, मशागती लांबल्या, तर त्या ठिकाणी काय होत असतं, हा जो कांदा लागवड जो आहे तो पिरियड त्याचा वाढत जातो, त्याला आपण काय म्हणत असतो, रांगडा कांदा किंवा लेट खरीप कांदा. मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट आता या ठिकाणी करायची आहे, कारण रोप आहे या ठिकाणी, अशा परिस्थितीमध्ये हे रोप आहे आणि पाऊस हा मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठ्या थेंबाचा पाऊस असल्या कारणाने आणि झड लागल्याचं जे काही झड लागणे, पावसाची झड लागणे, या अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी आहे. त्या ओळीमध्ये आता पाहिलं असेल, ह्या ओळीमध्ये पाणी साचलेलं आहे आणि हे रोप काय होणार आहे. आणि एक वैशिष्ट्य या कांद्याचं असं असतं का पावसाळी वातावरणामध्ये जी काही प्रकाश संश्लेषणाची काही क्रिया असते, ज्याला आपण फोटोसिंथेसिस असं म्हणत असतो, आणि त्यामुळे काय होत असतं, या पाती पातीमध्ये काय होत असतं, एक बुरशीजन्य काही रोग येत असतात, काही जीवाणूजन्य असतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काही बुरशीजन्य काही बुरशी ना म्हणजे जे काही जीवाणू आणि बुरशी थांबवण्यासाठी आपल्याला स्प्रे करायचा आहे. त्यामधला पहिला एक चार तुम्हाला बुरशीनाशक सांगणार आहे, त्यापैकी कोणताही एक वापरा. पहिलं जे आहे ते तुमचं आहे मँकोझेप, हे पंच्याहत्तर टक्के आहे आणि हे अडीच ग्रॅम एका लिटर पाण्यामध्ये घेऊन आपल्याला या ठिकाणी स्प्रे करायचा आहे. दुसरं जे आहे ते अँट्राकॉल.